तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bigg Boss Marathi season 5 या वीकेंडच्या या प्रोमोमध्ये. आणि या प्रोमोमध्ये janhavi Killekar ही कोसळलेली आहे, तिला बेशुद्ध झालेली आहे ती, कारण की रितेश भाऊंची एवढी फटकार पडलेली आहे तिला. रितेश भाऊ तिला एवढं बोललेत की ती ऐकून म्हणजे कोसळलीच. म्हणजे ते सगळं तिला ऐकून ती वर्षाताईंचा जो मुद्दा निघाला कालचा, बऱ्याचशा जणांना असं वाटत असेल की कालचा जो एपिसोड बघितला की जान्हवीला एवढं काही खालच्या पातळीला जाऊन रितेश भाऊ बोलले नाही किंवा जे बोललं पाहिजे होतं ते ते बोलले नाही जे निकीला बोलले होते. पण मित्रांनो, आजच्या भागात देखील आपण बघू शकतो की जसे रितेश भाऊ मागच्या भागात बोलले तसेच आजच्या रविवारच्या भागात देखील रितेश भाऊ बोलणार आहे आणि त्यांची सोबत देणार ते अक्षय कुमार. अक्षय कुमार त्यांच्या टीमसोबत खेल खेल में हा चित्रपट प्रमोट करण्यासाठी आले होते आणि त्या खेल खेल में चित्रपट प्रमोट करता करता त्यांनी एक टास्क छोटासा घरच्यांबरोबर खेळला. त्या टास्कमध्ये असं होतं की चुगली सांगायची होती, प्रत्येकाबद्दल काही ना काहीतरी सांगणार होते. तर जान्हवीला आलं की चुगली, तर जान्हवीची चुगली सांगितली की जान्हवी निकीच्या ग्रुपच्या मागून मागून निकीच्या विरुद्ध कारस्थान रचते. की असं की लिव्हिंग एरियामध्ये रात्रीचा टाईम होता, लिव्हिंग एरियामध्ये ती बसली होती एका फेलो कंटेस्टंटसोबत आणि ती त्याला सांगत होती की निकी हे क्रेडिट घेऊन जाते, सगळं काम आम्ही करतो, सगळं काही शिव्या आम्ही खातो, सगळं काही टास्क आम्ही करतो, भांडतो पण आम्ही, पण शेवटी टास्क हे निकी म्हणजे काही पण जे क्रेडिट असेल ते निकी घेऊन जाते, हा निकीचा ग्रुप म्हणून हा वरती येतो आहे, तर ते मला काही पटत नाही आहे, मी कुठंतरी अशी कमी पडते. तर हे तिची चुगली होती, ते ते सांगितलं. तर जान्हवी जशी बोलली की मी नाही, मी नाही बोलले, जान्हवी जरा उघड झालं. जान्हवीला वाटलं अरे बाबा आता निकी मला काय सोडून जाते का काय, अरबाज मला बाजूला टाकतात का काय, त्यांचा ग्रुप काय तुटतो का काय, म्हणून ती म्हणली मी नाही बोलले, मी नाही बोलले, मी नाही बोलले. आणि एवढी रडली, एवढी रडली, म्हणजे तो प्रोमो संपला, म्हणजे ते जो भाग होता तो संपला, ती बेडरूममध्ये जाऊन एवढी रडली. तिथं धनंजय पवार गेला, अरबाज गेला, निकी पण बोलले अरे बाबा जाऊ दे जाऊ दे, पण ती काही ऐकायला तयार नव्हती आणि ती शेवटी ती चक्कर येऊन कोसळली. आता बऱ्याच जणांचं मत असेल की ती नाटक करते किंवा काय करते, पण तिची अवस्था एवढी बेकार होती की ते बघवण्याचं नाही झालं. तिला मेडिकल रूममध्ये नेण्यात आलं. धनंजय पवार आणि आपले DP दादा आणि आपले अरबाज पटेल ते त्यांना मेडिकल रूममध्ये घेऊन गेले. आता तिची परिस्थिती जी आहे, तिची प्रकृती आहे ती चांगली आहे, ती आता घरामध्ये आलेली आहे परत. तर तेच तुम्हाला छोटीशी अपडेट द्यायची होती. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.